नमस्कार मंडळी, आज आपला कोकण सफरीतील दुसरा दिवस आहे. या अगोदरच्या भागात आपण पहिल्या दिवसात काय बघितलं, तसेच रात्रीचे जेवण कुठे घेतलं ते पाहिलं आणि आज म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या सकाळी आपण कुठे आलोय ते बघूया. तर आता आपण आलोय रत्नागिरी शहरात असलेल्या थिबा पॅलेस बघायला आणि तुम्ही बघू शकता हा आहे थिबा पॅलेस. आपण या अगोदर इथे आलेलो तेव्हा सोमवार होता आणि हा पॅलेस बघण्यासाठी बंद होता. आपण येथे बघूच की नक्की इथे कधी बंद असतो आणि वेळ काय असते बघण्याची. आता आपण येताना सकाळी 10 वाजता हा पॅलेस बघण्यासाठी उघडा असतो असं कळलं आणि येथे आपण बरोबर 10 वाजता आलोय. आणि या अगोदर आपण येथे आलेलो तर हा पॅलेसचा संपूर्ण नजाराच वेगळा होता. हा जो समोरील भाग दिसतो ना तो पूर्ण माळरान होतं, गवत होतं आणि पॅलेससुद्धा असा दिसत नव्हता. आता तो खूपच छान असा सुशोभित केलेला आहे, खूपच सुंदर दिसत आहे. तर येथे बघूया काही सूचना लिहिलेल्या आहेत. तर येथे लिहिलेलं आहे पुरातत्व वस्तू संग्रहालयाचे विभाग महाराष्ट्र शासन संरक्षित स्मारक असं येथे या फलकावर नमूद केलंय. आणि महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वास्तुशास्त्र विषयक संस्थाने व अवशेष अधिनियम 1960 यानुसार हे स्मारक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. आता आपण राजवाड्यात प्रवेश करतोय आणि तुम्ही बघू शकता राजवाडा बघण्यासाठी वेळ काय आहे आणि तो कधी बंद असतो. तर हा पॅलेस सोमवारी बंद असतो आणि इतर दिवशी बघण्यासाठी वेळ आहे सकाळी 10 ते 1 आणि दुपारी 1:30 ते 5:30. तर संध्याकाळी 5:30 पर्यंत हा पॅलेस बघण्यासाठी खुला असतो. तर चला आता आपण पॅलेस बघूया आणि पॅलेसबद्दल थोडीफार माहिती जाणून घेऊया. आणि हा बघण्यासाठी तिकीट आहे प्रत्येकी 10 रुपये. राजवाड्यामध्ये थिबासाठी एक छोटासा दरबार हॉल, राजासाठी राहण्याची व्यवस्था व राण्यांसाठी राहण्याची व्यवस्था, तसेच अनेक कर्मचारी वर्ग राहण्यासाठी असलेली व्यवस्था दिसून येते. थिबा हा बंदिवासातील राजा असल्याकारणाने इंग्रजांच्या सीमित अधिकारांनी त्यास काही गरजेच्या अशा सुविधा फक्त उपलब्ध दिसून येतात. बाकी येथून राजकारभार चालवण्यासारखी कोणतीही व्यवस्था येथे तयार करण्यात आलेली नाही.
राजवाड्याचे बांधकाम जर बघितले तर ते थिबा राजाला अपेक्षित असलेल्या शैलीप्रमाणे असून स्थानिक उपलब्ध असलेल्या जांभा दगडामध्ये व उत्तम प्रतीच्या सागवानी लाकडापासून साध्या पद्धतीने कोणतीही अतिरिक्त कलाकुसर नसलेले व स्थानिक भागात असलेल्या पावसाचे प्रमाण लक्षात घेऊन बऱ्याचशा गोष्टी येथे तयार केलेल्या आपण पाहू शकता. सध्या या राजवाड्यात असलेल्या काही खोल्यांना दालनाचे रूप देऊन तेथे स्थानिक परिसरात सापडलेल्या बऱ्याचशा पुरातन वस्तू व मूर्त्या तसेच इतर काही स्वरूपाचे थिबा राजा वापरत असलेली भांडी तसेच स्थानिक उत्खननात सापडलेली भांडी ठेवून प्रदर्शनीचं स्वरूप देण्यात आलेले आहे. राजवाड्यात असलेल्या बऱ्याचशा खोल्यांपैकी काहीच खोल्या ह्या दालनामध्ये रूपांतरित करून त्यामध्ये प्रदर्शनी मांडण्यात आलेले आहे व अर्ध्याहून अधिक राजवाडा हा बंद स्वरूपात असून पर्यटकांना पाहण्यासाठी उपलब्ध नाही. आता ह्या पॅलेसबद्दल बघितलं तर ह्या पॅलेसला थिबा पॅलेस हे नाव कसं पडलं तर ब्रह्मदेशाचा राजा थिबा ह्याच्या नावावरून पडले. तेव्हाचा ब्रह्मदेश आताचा म्यानमार. तर ह्या राज्याबद्दल पाहिलं तर थिबा हा ब्रह्मदेशाचा शेवटचा राजा, ब्रह्मदेशाचे राजे मिडॉनच्या 46 पुत्रांपैकी हा एक. थिबा हा धार्मिक प्रवृत्तीचा बौद्ध धर्मीय सरळमार्गी राजकुमार होता. त्यामुळे त्याला आर्थिक व्यवहार कधीच जमला नाही. मिडॉनच्या राजाचे अनेक राण्यांपैकी अलनंदा ही राणी अत्यंत महत्त्वाकांक्षी होती. संपूर्ण ब्रह्मदेशाची सत्ता आपल्याच हाती असावी, त्यासाठी आपल्या तालावर चालणारा राजा असावा, यासाठी तिला थिबा हाच राजा होणे इष्ट वाटत होते. हेच उद्दिष्ट समोर ठेवून ते साध्य करण्यासाठी लष्करी अधिकाऱ्यांच्या मदतीने कट रचून इतर राजकुमारांची हत्या करवली व त्यामधून जे राजकुमार वाचले त्यांना राज्याबाहेर पळवून लावले व थिबा राजास राज्याभिषेक करून राज्यकारभार स्वीकारण्यास भाग पाडले. त्यानंतर तिने आपल्या दोन कन्या सुपायग्नी व सुपायलती म्हणजेच थिबाच्या सावत्र बहिणी यांच्याशी त्याचा विवाह लावून दिला. एवढा आटापिटा करूनही ब्रह्मदेशाची सत्ता आपल्या हाती ठेवण्यास राणी अलनंदा हिचा हेतू तिचीच महत्त्वाकांक्षी कन्या सुपायलती हिने धुळीस मिळवला. तिने आपली आई अलनंदाला राज्याबाहेर हुसकावून लावून स्वतःला महाराणी म्हणून घोषित केले. थिबावर तिची पकड पहिल्यापासूनच असल्यामुळे थिबाच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णयही ती घेऊ लागली. थिबाच्या राज्यकारभारात नको तितकी ढवळाढवळ केल्याची शिक्षा तिला थिबाला व पर्यायाने सर्व ब्रह्मदेशालाच भोगावी लागली. सुपायलतीच्या कुटील कारवायामुळे राजा थिबा ब्रिटिशांच्या रोषास कारणीभूत ठरला आणि ब्रिटिशांनी ब्रह्मदेशावर आक्रमण करून थिबाचा पराभव करून त्यास अटक केली. 28 नोव्हेंबर 1885 ही रात्र ब्रह्मदेशाच्या इतिहासातील पहिली पारतंत्र्याची रात्र ठरली. ब्रिटिशांनी थिबा व त्याच्या कुटुंबियांना कॅलिन बोटीने 15 डिसेंबर 1885ला मद्रासला आणले आणि तेथून पुढे त्यांना रत्नागिरीस आणले. थिबाला रत्नागिरीस प्रथम अक्कलकोटचे दिवाण रावबहादूर सुर्वे व रावसाहेब विष्णू फडके यांचे बंगले भाड्याने घेऊन त्यात ठेवले. परंतु काही वर्षानंतर त्यांना ही निवासस्थाने अपुरे पडू लागल्यामुळे थिबाच्या पसंतीने या पॅलेसचे बांधकाम उभारणीस 1906मध्ये प्रारंभ केला.
13 नोव्हेंबर 1910 रोजी थिबा या महालात राहण्यास आला. याच राजवाड्यात ब्रिटिशांनी थिबाला त्याच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत नजरकैदेत ठेवले. याच ठिकाणी वयाच्या 58व्या वर्षी दिनांक 16 डिसेंबर 1916 रोजी थिबा राजाने आपल्या आयुष्याचा अखेरचा श्वास घेतला. पुढे या महालाला थिबा राजाच्या नावावरून थिबा पॅलेस म्हणून संबोधण्यात येऊ लागले. तर अशा प्रकारे थिबा पॅलेस आणि त्याबद्दल जेवढी माहिती सांगता आली ते सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही रत्नागिरीत आलात तर ह्या पॅलेसला नक्की भेट द्या. आतून हा राजवाडा खूपच सुंदर आहे. सध्या अस्तित्वात असलेले खिडक्यांवरील लाकडी झडपांचे अतिशय वेगळ्या पद्धतीचे लाकडी काम केलेले दिसत आहे. सध्या रत्नागिरी नगरपालिकेमार्फत चांगल्या प्रकारे असे सुशोभीकरण करण्याचे काम चालू आहे. येथे उभारण्यात आलेल्या रोषणाईच्या दिव्यांवरून असे लक्षात येते की येथे रात्री लेझर शो वगैरे प्रात्यक्षिक पाहायला मिळू शकते. सुशोभीकरणाचे काम अतिशय जलद गतीने व पद्धतशीरपणे सुरू आहे. लवकरच ते पूर्ण होऊन आपल्याला हा पॅलेस अतिशय सुंदर अशा नव्या रूपात पाहायला मिळेल. तर आज आपण हा थिबा पॅलेस बघितला, बघून खूप छान वाटलं. खूप सुंदर असं इथे काम चालू आहे. काही दिवसातच आपल्याला खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण निघालोय बाजूलाच असलेले राजमाता जिजामाता उद्यान हे पाहायला, तर तो आपण पुढच्या भागात बघू. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल प्रेस करायला विसरू नका, कारण पुढे आपले जसजसे व्हिडिओ येतील तर त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल आणि कुठलाच व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.